नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, आमचं गंभीरेश्वर मंदिर आहे इकडे आणि आमचं गेट आहे इकडे गंभीरेश्वर मंदिरकडे जाणारो. आणि आज बाणेवाडी, पूर्ण बाणेवाडी आणि मुंबई मंडळ बाणेवाडीतलं यांनी आज मंदिराकडे एक झाडाचं बांधकाम करण्याचं आयोजित केलेलं आणि तर आज आम्ही काम पूर्ण करणार आहोत. त्या तुमका मी आता थोड्या टायमात दाखवणार आहे. इकडे कामगार येले की तुमका दाखवणार आहे कसं काम करतात. तो भाग आता मी थोड्या टायमात तुमका संपूर्ण दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा, हे मंदिरातली इकडे परिसर आहे इकडे आजूबाजूचो, अशी झाडं तिकडे पूर्ण अशी. आणि आज बाणेवाडीतील कामगार संपूर्ण इकडे मंदिराकडे येणारच काम करू का. आणि मुंबई मंडळ यांचं नियोजन हा की हे मंदिरातले एखादं झाड सुशोभ असं बांधण्या बांधायचं काम आज करूचा. आमचे मुंबई मंडळ बाणेवाडी आणि गावचं मंडळ आणि संपूर्ण बाणेवाडीतील ग्रामस्थ आज इकडे मंदिराच्या परिसरात इकडे काम करणार आहोत. ह्यो आता भाग मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. आता आम्ही इकडे पुढे पुढे चाललेलो आहोत इकडे मंदिराकडे. इकडे कामगार जमा होतात. आता इकडे रस्त्याचं काम जवळजवळ पूर्ण होत इलेला. हे बघा, आमचं गंभीरेश्वर मंदिर आहे इकडे. आणि आज मंदिराच्या परिसरात इकडे एक झाडाचं बांधकाम करायचा, तर आता तुमका मी थोड्या टायमात दाखवणार आहे. इकडे मंदिर आतमध्ये गाभारो आहे इकडे. हे आमचा मेन गंभीरेश्वर मंदिर म्हणू. झाडे जगवा झाडे लावा हे बानेडकरांनी आता हेतू घेतलेलो आहे इकडे. हा, आणि इकडे आता खोदकाम चालू आहे इकडे. सुंदर बघा कसो खणता तो बघा. इकडे पूर्ण बाणेवाडीतले लोक गेलेले आहेत काम करण्यासाठी. असा इकडे गोल बिरदावून बांधणार. इकडे मिस्त्री दगड असतो. इकडे माणसा इकडे दगडी बिगडी हाणतात भरीसाठी.
ए कोपरो बघ रे, ए कोपरो मार.
हे बघा, हे इकडे दगड टाकलेले आहेत. आता इकडे बांधकाम करणार आणि इकडे दगडी आणतो ते बघा भरीसाठी, ते भरीसाठी दगड आहेत. आणि हा इकडे सिमेंट वाळू हा. आता थोड्या टायमात बांधकाम चालू करतील मिस्त्री. हे बघा इकडे अरेंजमेंट चालू आहे, सगळी चहा पितात आणि पुढची अरेंजमेंट हा झाडांची, कसा झाड बांधायचा खयच्या पद्धतीत, असं आमचं मार्गदर्शक सुंदर कुडाळकर सांगता इकडे बातम्या सगळ्यांका. आता चहा पाण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे इकडे. आता आराम जरा करतो तिकडे, माणसं बसली आहेत आणि चहा पितात तिकडे. आता लंच टाईम झालेला चहाचो, चहा चिवडा असा काय फरसान बिरसान हा त्यांका दिलेला. आता त्यांनी दगडी आणून टाकला आणि इकडे आणि आता चहाचो इकडे प्रोग्राम चालू आहे इकडे. हे मालासाठी तिकडे वाळून येतात आणि आता माल तयार करणार. ते काम प्रत्येकजण वेगवेगळं काम करतात तिकडे. पूर्ण बाणेवाडीतले ग्रामस्थ तिकडे. आणि इकडे मुंबई मंडळाने नियोजन केलेलं आहे झाड आता बांधण्याचं, हे चालू काम झालेला.
व्हिडिओ चालू करताय समज.
आमचो जुन्यातलो मिस्त्री आहे विलासवारी, एका पूर्णपणे माहिती आहे दगडातली. तो दगडच बघा आता कसं बनवता तो, हा एकदम क्वालिटी बघा.
पॉलिटिकल. बरोबर.
या मुंबई मंडळात नियोजन केलेलं झाड बांधण्याचा मंदिरामध्ये, त्याच्यासाठी बाणेवाडीतले लोक सगळे ग्रामस्थ इलेले होते आपल्या वाडीतले, हजर झालेले.
हो हो. हजर झालेले आहेत.
आणि प्रत्येकजण अलग अलग कामं करतात. कोण तिकडे सिमेंट वाळू मिक्स करतात, कोण इकडे दगड नेतात, कोण इकडे तासतात, तिकडे दगड उकलतात.
हां.
असे प्रत्येकाक अलग अलग कामं दिलेली आहेत तिकडे. असो पूर्ण गंभीरेश्वर मंदिराच्या बाजूचा असो परिसर आहे असो. हो काय ह्यो आमचो माला रस्ता दीपक कदम भारी माल बिल बनवणार, एकदम स्पेशल माल बनवता. माल म्हणजे वाळू सिमेंट. हा बघा हो माला रस्ता कायम. आणि हो पाणी पुरवठा मंत्री आमचो अंकुश मोंडे. हा बघा, आणि आमचे कायमचे भावजी म्हणतात ते, हो कायम मालावर असता इकडे. आता बघा कसं मळतील माल तो. हे आमचे घाणेकर बंधू आहेत, हे पूर्ण रिटायरमेंट माणसं पण इलेली आहेत तिकडे मदत करू का आपल्या कामाक.
बघा काय चलाकी आहे ती बघा. हो माल बनवणार भारी ऐकला. वीस पंचवीस सिमेंटच्या पोतल्याचं पण माल बनवतं ती. हे दोन खलाशी आहेत हा. आणि दुपारी बघा काय खातील तर मग आता पिळतात एकदमच मालावर. हे दोन आमच्या तसं वसू म्हणून ठेवलेलं होतं बघा. कामच त्यांचा भारी असतं बघा. तो आमचं जुन्यातलं मिस्त्री आहे सुनील तांबो, बघा दगड कसं लावता तो.
जाम शांडेकर
हे जरा आता तो थोडे दिवस काय काम बंद होता, आता परत तो कामाक लागलेलो.
सुनील तिकडे जा. ते दगडाला भेट घ्या, भेट घ्या लगेच.
मुकरी टाक मुरचो.
यानो
कुराडे चांगले नको कुराडे होत. अरे गाडे कुराडे ते ते मारता येते.
कोण दगडी टाकतात, कोण माती आणतं तिकडनं. बघा काय काम ना चालली आहेत ती. हे बघा बांधकाम उरण्यासाठी माती दगड असं टाकलं जातात आतमध्ये. काम इकडे जोरात चालू आहे. बाणेवाडी मंडळ इकडे माती खणतात.
आता त्या मापाचा तो हे करू शकतो.
ही म्हातारी बिचारी अशी माणसं आम्ही इकडे जेवणाक ठेवता हो. हे आमचे माणसात मोहन मुंडोनी या इकडे बटाटो बिटाटो हो कापणार भारी हा. हो आणि हो लवू नाना इकडे ते असे जेवण बनवतात. ह्यो धोंडो नाना, योगो तांबो, बाळा तांबो हे जेवणार असतात कायम हा. हे जेवण बघा तुम्ही दुपारी कसं सुरसुरीत बनवतील ती. हे कावील तोच बघा केवढो हा तो. बघा बघा भात बघा कसं बनवतात तो. हम्म. आता जेवणही तयार होता बघा. जेवण इकडे तयार झालेला, इकडे भात तयार हा. आणि त्या टोपात काय रे? या टोपात भाजी आहे. दाखव बघूया भाजी दाखव तर बघूया काय झाली आहे ती भाजी. बघा भाजी बघा बनवलेली आहे इकडे. आणि इकडे सुरसुरीत डाळ बांधता इकडे हा.
ही डाळ
हे बघा तो डाळीचा टोपा.
बघा.
हो बघा इकडे घरनो आमचो अशी ढवळता डाळ. असं जेवण बनवलं आम्ही हा देवळात आज. मस्तपैकी एकदम डाळ बनवलेली आहे.
जेवतो टायमिंग झालेलं आता जेवतो तिकडे होत. सगळे बाणेवाडीतले कामगार होत. हे वर बघा, वर बघा, दिसो वास बरोबर. आणि ती माणसं कामाक नाहीत की काय म्हणतील. हो मोबाईल बघू गोय ना. हे आता जेवतं तिकडे होत. आता दुपारचा वेळ झालेलो, ही जेवणाची सुट्टी हा. काय बघा काय करतात त्या बघा, कशी माती आणतात ती बघा. अरे जगू, या झाडाचं नाव काय हा? रानबेल. आता बांधकाम चालू आहे इकडे. हे बघा असं बांधकाम केलेलं आहे इकडे. आणि आता इकडे थोडा अजून काम शिल्लक हा. इकडे कामगार वेगवेगळे कामं करतात इकडे. आमचो अण्णा आणि इकडे मातीवाले तिकडे माती आणतात. हे दगडावाले इकडे हो हो म्हाला ओलो ते तिकडे दगड आणणारे बसले आहेत. हे आमचे मंडळाचे कार्य कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली हे काम करण्यात येत आहे. हे बघा. आणि मुंबई मंडळ हे असं काम करून घेता आमचो सुनील तांबो. बघा कामाची पद्धतच बघा त्याची, कशी काम करून घेता तो बघा. हे बघा आमच्या मंडळाचे सचिव सुनील तांबे यांका जरा या कामाबद्दल जरा माहिती विचारते. सुनील, जरा या कामाबद्दल माहिती सांग, ज्या नियोजन कसा केला आणि मुंबई मंडळान.
आमचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष मोंडे आपले
महेश मोंडे महेश मोंडे.
महेश मोंडे. हा, महेश मोंडे अध्यक्ष आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही त्यांनी प पंचवीस हजार रुपये ठिकाणबंदी मंडळ म्हणून त्यांनी पंचवीस हजार रुपये दिले. त्याप्रमाणे दगड वगैरे हाणून आणि गावचे मंडळाचे अध्यक्ष शांताराम मोंडे, उपाध्यक्ष प्रकाश पुजारी यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली एकत्र ग्रामस्थ बाणेवाडी मंडळ म्हणून हे काम करण्यात आलं.
हां हां. शांताराम मोंडे. हां हां. हे हे बघा, इकडे काम असं केलेलं आहे पूर्ण आणि हे काम चालू आहे इकडे थोडंसं. हे बघा, हे झाड आता बांधलेला, या झाडाचं नाव हा रानबेल म्हणून. तर बराच उंच असा. हे बघा, बांधकाम पूर्ण झालेलं आता जवळजवळ. आता माल भरतो तिकडे. नमस्कार मंडळी, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.